नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, पाहूयात कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव मिळाला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सोलापूर येथे आज एकूण 150 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 4800 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 4600 रुपयांपासून 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 4300 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 4000 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तसेच गोल्टी कांदा 3700 रुपयांपासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. शिंगडी कांदे 3300 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि पांढऱ्या कांद्याला 1800 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.